ए यार, रिक्षा पुढे घे.
काय चाललंय?
बरे.
हो, नमस्कार. Tourist van.
Stop नाही हा रस्त्यात का- अशा कशा
स्टॉप नाही, पण तुम्ही कारवाई काय करत?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला गाडी पहिला दंड टाकू द्या यांना.
हे दोन दोन गाड्या इथं लाईन केल्यात, सांगून सुद्धा ही लोक का जात नाहीत?
दादा, गाड्या का थांबल्यात?
काय सारखं असंच असतं रोज.
हो दादा, गाड्या का थांबल्यात? कुठे ड्रायव्हर? ड्रायव्हरांना पोलिसांना ऐकत नाहीत का? हो, दंड लावा सगळ्यांना.
आणि दंड लावायचे.
दुसऱ्या गाड्यांना कसं लावता ना, तसं तुम्ही यांना द्या.
गाडी कोणाची आहे ही? हा तुमचा स्टॉप आहे का?
तुम्ही दुसऱ्या गाड्यांना जॅमर लावता.
हा, कुठं बोर्ड वगैरे आहे का याचा?
आता किती कुणी कुणी बोर्ड काढलाय बघितलाय तुम्ही? बोर्ड होता की मोठा इथं.
किती गाड्याचा स्टॉप आहे तुमचा?
बारा गाड्यांचा आहे टोटल.
बारा गाड्यांचा.
हा,
मग एका लाईनीत का लावत नाही तुम्ही?
आता
हे अशा दोन दोन गाड्या लावताय.
दोन नाही, हे पुढे गेला लावून ही गाडी लावायची पद्धतच नाही.
बघा, तुमच्या ह्या सगळ्या गाड्यावर दंड पडणार आहे. तुमचा जर तिथं प्रॉपर बोर्ड नसेल तर तुम्हाला नो पार्किंगचा दंड पडणार आहे सगळ्यांना.
हा,
नाही, दुसऱ्या वाहनांना तुम्ही जसं जॅमर लावता तसं ह्या वडापवाल्यांना का लावत
जॅमर हा ह्याने लावायचा आपल्याला, क्रेनवाल्याने लावायचा जॅमर.
नाही? तुम्ही का सांगत नाही? कारण काय तर एखादी गाडी जर असेल तर तुम्ही उचलायला लावता क्रेनवाल्यांना, मग ह्या गाड्यांना का का मुभा देताय तुम्ही?
आम्ही सांगितलेलं आहे.
कारण पार्किंगची व्यवस्था व्यवस्था नाही,
टाकला का यांना दंड? इकडं बोला, इकडं बोला, हा इकडं बोला. कुठे गेला होता त्यांना सांगा.
कुठे लावून गेला तुम्ही गाडी रस्त्याला?
गाडी रस्त्यावर लावून तुम्ही असं जाऊ शकता का?
दुसऱ्या गाड्यांना त्रास होत नाही का?
हो हो दादा.
हा,
रहदारीचा रोड आहे, कॉलेजची मुलं, युवती, वय- वयोवृद्ध लोक जात्यात, त्यांना त्रास होत नाही का?
येणाऱ्या जाणाऱ्या माणसाने कसं जायचं तुम्हीच सांगा. टाकला का दंड? सगळ्यांच्या दंड टाका.
काय अपघात घडला तर याला जबाबदार कोण?
झाले तर अपघात झाले, दोन माजी सैनिक गेला एक या.
अपघात झालेले आहे तिथे.
आता त्या दिवशी तिथं अपघात झाला नाही का?
फुटपाथ शिल्लक नाहीये.
नाही.
नाही तर यादव साहेबांना भेटून सगळं करून त्यांच्या गाड्यांना जामर लावायचे.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
आता अशा वाहतुकीला किती दंड असतो तो पण लावा आता.
अहो, किती भरती गाडी गाडी
अहो, सतरा सीटा बसते, सोळा पंधरा बसवले ती.
किती सीटर? परमिशन किती आहे तुम्हाला? आरटीओ ने मान्यता दिली का एवढे सीटर भरायला? मान्यता दिली का?
नाही.
मग एवढे सीटर कसं काय तुम्ही भरताय? प्रवाशांचा जीव धोक्यात घालताय ना तुम्ही. किती सीटर मान्यता आहे तुम्हाला? भरताय किती सीटा? त्यांना सतरा सीटा भरायची परमिशन आहे म्हणते.
हो.
परमिशन आहे दादा.